नाशिक विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जेथे लोकशाहीचे भवितव्य ठरत असते, तेथेच एका अंधार कोठडीतून मादक राजकारणाचा एक भयावह चेहरा समोर आलाय. निवडणुकीच्या पावित्र्याला कलंकित करण्याचा, मतदारांच्या मनांवर दारूच्या धुरानं विजय मिळवण्याचा एक कुटील डाव रचला जात होता. मात्र नाशिक पोलिसांच्या अतुलनीय तत्परतेनं आणि धाडसी कारवाईनं हा कट उधळला गेलाय. वैद्यवाडी परिसरामध्ये एका बंद घरामध्ये जणू काही दारूचा किल्ला उभारण्यात आला होता. या किल्ल्यातून निवडणुकीच्या रणांगणात दारूचा पूल आणण्याची तयारी सुरू होती. मात्र पोलिसांच्या नजरेतून काहीही सुटलं नाही. गुप्त बातमीदारांच्या कानामध्ये ही बातमी पोहोचताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचे एक शूर पथक कारवाईसाठी सज्ज झाले. जणू काही धर्मयुद्धासाठी निघालेल्या योद्ध्यांसारखे ते वैद्यवाडीकडेच कूच केले. 14 नोव्हेंबर 2024च्या रात्री पोलिसांनी या दारूच्या अड्ड्यावर छापा टाकला. रीतसर घरझडती वॉरंट घेतल्यानंतर पंचांसमक्ष सुरू झालेले हे दृश्य थक्क करणारे होते. आता एक नाही, दोन नाही, तर तब्बल 1,72,280 रुपये किमतीचा विदेशी दारूचा महासागर साठवलेला होता. प्रिन्स, संत्रा, Kingfisher, London, Pilsner, Tuborg, Budweiser, Carlsberg, Imperial Blue, Officer Choice, Royal Challenge, Black Deluxe, McDowell's Number One, Royal Stag, Roman, Stalin, Reserve, B7 अशा नामांकित कंपन्यांच्या बियर, व्हिस्की, रम, वोडका यांच्या शेकडो बाटल्या आणि टीन जप्त करण्यात आल्या. दारूच्या या दुर्गाला पोलिसांनी यशस्वीरित्या पाडलंय. निवडणुकीवर मादक सावट पडण्यापासून वाचवलंय. मतदारांच्या मनांवर दारूच्या धुरानं प्रभाव पाडण्याचा हा कुटील डाव उधळून लावल्याबद्दल पोलिसांचे कौतुक करावे तेवढे थोडंच आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या दूरदृष्टी नेतृत्वाखाली पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता निश्चितच कौतुकास्पद आहे. दातार लोखंडे यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक फौजदार बकाल यांच्या नेतृत्वाखाली या दारूच्या साठ्याचा मूळ स्रोत आणि त्यामागील कटकारस्थान शोधण्याचं काम सुरू आहे. लवकरच या प्रकरणातील सर्व सूत्रधारांना बेड्या ठोकल्या जातील यात शंका नाहीये. पोलिसांच्या या धाडसी कारवाईनं निवडणुकीचे वातावरण शुद्ध करण्यास मदत केली आहे. लोकशाहीच्या पवित्र मंदिरात दारूच्या राक्षसाचा प्रवेश रोखण्यात पोलिसांनी यश मिळवलंय.
आज दुपारी DB पथक उपनगर यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की वैद्यवाडी आगार टाकली या ठिकाणी एका बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा करून ठेवलेला आहे. तर आम्ही उपनगर पोलीस स्टेशनचे DB पथक आणि संबंधित स्टाफ, पूर्ण स्टाफ, महिला आणि पुरुष अंमलदार आम्ही त्या ठिकाणी जाऊन खात्री केली. खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी बंदिस्त घरामध्ये अवैध दारू साठा असल्याचं निष्पन्न झाल्याने मी माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी सर यांच्याकडनं परवानगी घेऊन, लेखी त्यांच्याकडनं घर सर्च वॉरंट घेऊन आम्ही त्या घरामध्ये एक साधारणतः 1,81,400 रुपये किमतीचा देशी विदेशी दारूसाठा त्या ठिकाणाहून जप्त केलेला आहे. सदर दारूसाठा हा दातार सवारी लोखंडे, राहणार वैदुवाडी आगार टाकळी याचा बंदिस्त घरातून जप्त केलेला आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल होत आहे.
सर, यात काही राजकीय लोकांचा हात आहेत का?
आता गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासामध्ये ते निष्पन्न होईल की याचा निवडणुकीशी काही संबंध आहे किंवा राजकीय पक्षांशी काही संबंध आहे का, हे तपासाचा भाग असेल.
सर, यात किती आरोपींना अटक केली?
सध्या एक आरोपी आहे, त्याच्यावर आम्ही ती कारवाई करीत आहोत.